परीक्षा भरती घोटाळा, तलाठी भरती घोटाळा, आरोग्य भरती घोटाळा, टीईटी परीक्षा घोटाळा, पोलीस भरती घोटाळा, नगर परिषद परीक्षा घोटाळा. भाजपा शासित राज्यात मागील नऊ वर्षात तब्बल एकशे पंचवीस वेळा पेपरफुटी झाली आहे. बेरोजगारीने आधीच कळस गाठलाय. एक तर भरती करायची नाही आणि केलीच तरी उशिरा निकाल, उशिरा परीक्षा, उशिरा नियुक्त्या अशा वेगवेगळ्या मार्गाने अडवत राहायचं. प्रामाणिकपणे मेहनत करणाऱ्या परीक्षार्थींची यांना काय किंमत? नुकताच महाराष्ट्रात झालेल्या तलाठी भरती घोटाळ्यात एमपीएससी मार्फत परीक्षा घेण्याची मागणी विद्यार्थ्यांनी वारंवार करूनही टीसीएस कंपनी मार्फत ही परीक्षा घेण्यात आली. ज्यांनी भरती घोटाळे केले ते अजूनही मोकाट फिरत आहेत आणि ज्यांनी त्या विरोधात आंदोलन केले त्यांच्यावर मात्र तातडीने गुन्हे दाखल झाले आहेत. अपराध्यांना संरक्षण देणाऱ्यांनो, या देशातील तरुण तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मोदी हटाव, देश बचाव.